की टक्कर में डिपॉझिटच्या नावाखाली लुटणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा, देश विकास राज्य सरकारचा अन्यायकारक मीटर दरवाढ रद्द, रद्द, डिजिटल मीटरची सक्ती रद्द. अरे आवाज दो, अरे आवाज दो.
नमस्कार. सर्वसामान्य माणसांच्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या कंपन्यांपैकी एक कंपनी म्हणजे वीज वितरण कंपनी. परंतु या वीज वितरण कंपनीचं खाजगीकरण सध्या जोरात सुरू आहे आणि असा निर्णय खाजगीकरणाचा घेतलेला आहे. त्याचबरोबर जी मीटर आहेत ते मीटर डिजिटल आणि प्रीपेड करण्याचा निर्णयही या कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. परंतु या मीटर प्रीपेड करण्याच्या निर्णयाला सांगलीतील अनेक ग्राहकांनी, त्याचबरोबर शिवसेनेसह इतर घटक पक्षांनी आणि सामाजिक संस्थांनी विरोध केलेला आहे आणि या विरोधासाठी आज सांगलीतील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर सध्या शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख शंभूराज काटकर आहेत, पाहूया. काय नक्की मागणी आहे तुमचं, काय आहे?
फॉल्टी मीटरच्या नावाखाली सर्वसामान्य लोकांच्या घरातील मीटर बदलून ते डिजिटल मीटर लावण्याचा जो उद्योग चालू आहे त्याला प्राथमिक आमचा पहिल्यांदा विरोध आहे. त्याचबरोबर प्रीपेड कनेक्शन घ्यावेत याचा सरकारने अट्टहास घातला आहे. आता आमच्या एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये जवळजवळ दहा हजार स्क्वेअर फीटाचं अदानीला ऑफिस दिलेलं आहे, जे आमच्या राज्य शासनाच्या मालकीचं, जे आमच्या सर्वसामान्य लोकांच्या करातनं उभा राहिलेलं आहे. ही आमची मालमत्ता खाजगी ठेकेदाराला द्यायचं कारण काय? आणि याच्या पलीकडे जाऊन आता विविध मान्यवर आहेत, आपापली मतं मांडतील, पण लोकांच्यात जनजागरण करणे आणि या खाजगीकरणाला विरोध करणे, जी सदतीस टक्क्याची दरवाढ दिवाळीच्या पूर्वी लागू केली त्याला महाराष्ट्रातून पस्तीसशे हरकती दाखल झाल्या होत्या. त्यातल्या सतराशे हरकती आम्ही सांगली जिल्ह्यातून जाऊन दाखल केल्या होत्या. त्यावर कुठलीही सुनावणी घे-, घेतली नाही, त्यावर कुठलाही विचारविनिमय केला नाही आणि लोकांच्या मातीही वीज दरवाढ मांडली मारली. त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करण्याचा निर्धार केला होता आणि आता खाजगीकरणाच्या माध्यमातून लोकांच्या माती हे मारून लोकांच्या, अ, केशावर दरोडा घालण्याचा हा उद्योग आहे. यासाठी आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं आवाहन केलं होतं. आम्हाला या आवाहनाला सीपीएम, सीपीआय आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सपोर्ट केला. वीज ग्राहक संघटनेच्या आणि वीज वितरण कंपनीतील संघटनांनी आम्हाला सहकार्य केलं, पाठबळ दिलं. आम्ही हा लढा आता मोठ्या प्रमाणात पुढे नेतोय. बाकीच्या घोषणा बाकीचे नेते आमचे करतील.
आता आपल्याबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्या आहेत ज्योती आदाटे, आपण त्यांची चर्चा करूया. एक राष्ट्रवादीच्या एक प्रमुख नेत्या म्हणून तुमची भूमिका यास काय राहणार आहे?
नाही, आज या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून सगळ्या संस्था, शासकीय सगळ्या संस्था खाजगीकरणाच्या वाटेवर गेलेल्या आहेत आणि हे सरकार हे मोदी शहाचं सरकार नसून हे आता अंबानी अदानीचं सरकार होणार आहे की काय अशी शंका वाटू लागलेली आहे. कारण सगळंच अंबानी अदानी यांच्याकडे सुपूर्द करून हे सगळा देश विकायच्या नादात ही हे सरकार आहे आणि यामुळे काय होणार आहे, हे सगळे तरुण पिढी देशोधडीला लागणार आहेत, बेकारी वाढणार आहेत आणि खरं तर वीज पाणी देणं हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे. पण हे सुद्धा सरकार खाजगीकरणाकडे जाऊन हे पूर्णपणे गोरगरिबांचं कंबरड मोडायचं काम केलेलं आहे आणि हे आम्ही सर्व संघटना मिळून हे कदापि होऊ देणार नाही, याच्यासाठी तीव्र आमचं आंदोलन होईलच.
अ, सध्या आपल्या बरोबर आहेत कॉम्रेड उमेश देशमुख, त्यांची भूमिका या संदर्भात काय आहे आपण जाणून घेऊया.
महाराष्ट्र सरकारनं या महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना प्रीपेड मीटर देण्याचं धोरण आखलं आणि <clears throat> prepaid मीटरमुळं आता ग्राहकांच्यावर हा वीज बिलाचा फार मोठा बोजा पडणार आहे. कारण या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरना सहा हजार रुपयेचं मीटर बारा हजार रुपयाला खरेदी करायला परवानगी दिलेली आहे आणि हे सहा हजार रुपयेचं मीटर जे आहे ते बारा हजार रुपये जे आहे ते ग्राहकाकडून वसूल करणार. आज शासन म्हणतंय की ते पैसे ग्राहकांकडून घेणार नाही, परंतु हळूहळू बिलामधून ते पैसे ते थोडे थोडे पैसे हे त्या कंपनीला देणार आहेत असं त्यांचा करार आहे. दुसरं त्याच्यामध्ये असं आहे की प्रीपेड आपण ग्राहकाकडून पैसे घेतल्यानंतर त्या कंपनीला साधारणतः तीन महिन्यांनी पैसे महामंडळाकडे देण्याची मुभा सरकारनं दिलेली आहे. म्हणजे ग्राहकाकडून तुम्ही आज पैसे घेतले तर ते पैसे हे तीन महिन्यानं त्या कंपनीनं महावितरण कंपनीला द्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही ग्राहकाकडून वीज वापरायच्या अगोदर पैसे घेणार आणि कंपनीला मात्र सूट तीन महिन्याची दिलेली आहे. म्हणजे करोडो रुपये हे तीन महिने ह्या कंपनीनं वापरायचे, ग्राहकांचे पैसे वापरायचे, ही सगळी सू सूट कंपनीला देऊन महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना लुटण्याचं धोरण या महाराष्ट्र सरकारनं आखलेलं आहे. सर्व संघटना आम्ही त्याला विरोध करतोय. भविष्य काळामध्ये याच्या विरोधात आणखीन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
अ, याचबरोबर वीज कर्मचाऱ्यांचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाचे नेते, त्यांचं काम करणारे जे नेते आहेत महेश जोतराव आपल्या बरोबर आहेत. अ, त्यांनी मध्यंतरी अ, जे अ, बिल आणि मीटर रिडिंग घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचं आंदोलन त्यांनी केलेलं होतं आणि हे मीटर रिडिंग आणि बिल घेण्यास बिल देण्यास त्यांनी विरोधही केलेला होता. आपल्याबरोबर आहेत महेश जोतराव. अ, मध्यंतरी तुम्ही आंदोलन केलं होतं कर्मचाऱ्यांना घेऊन की अ, या निर्णयाच्या विरोधात आम्ही अ, बिलाचं वाटप करणार नाही किंवा रिडिंगही घेणार नाही, त्या संदर्भात तुमची भूमिका काय आहे?
ॲक्च्युली महाराष्ट्र शासनामध्ये विधानसभेच्या इलेक्शनच्या पूर्वी फक्त शासकीय जे ग्राहक आहेत अशा लोकांना, अशा ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवायचा निर्णय तत्कालीन ऊर्जा मंत्री यांनी घेतलेला होता. परंतु सद्य परिस्थिती पाहता हा निर्णय ते बदललेला आहे आणि महाराष्ट्रातील जी सर्वसामान्य जनता आहे यांच्या घरामध्ये आता स्मार्ट मीटर बसवायचं धोरण त्यांनी चालू केलेलं आहे. याला सुद्धा आमची जी संघटना महाराष्ट्रातील जी M S E B workers federation संघटना आहे या संघटनेत तेव्हाही विरोध केला होता. त्यानंतर दोन जानेवारीला आमच्या संघटनेचे माजी अध्यक्ष कॉम्रेड ए बी बर्धन यांच्या स्मृती दिना दिवशी सुद्धा सांगलीमध्ये आपण आंदोलन केलं, त्याला याला विरोध केला होता. कालच्या पंचवीस सव्वीस जानेवारीला यवतमाळला आमची जी संघटना आहे वर्कर्स फेडरेशन, या संघटनेचं राज्याची मिटिंग झाली, दोन दिवसाची मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये असा निर्णय घेण्यात आला की आज संपूर्ण देशामध्ये महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथीनिमित्त गांधीजींच्या पुतळ्याजवळ स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये जिथे जिथे आंदोलन होतील त्या त्या ठिकाणी आपण सहभागी व्हावं आणि या आंदोलनाला वर्कर्स फेडरेशन म्हणून आपण त्यांना पाठिंबा द्यावा, सहकार्य करावं असा निर्णय घेतला.
असे किती कर्मचारी आहेत की जे देशोधडीला लागणार या निर्णयामुळे?
आता आपल्या राज्यामध्ये साधारणतः साठ हजार असे लोक असणार आहेत की जे लोक आज कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत मीटर रीडर घेतात आणि त्यांचं मीटर रीडिंग काम संपणार आहे. त्यामध्ये साठ हजार लोकांचं पर्यायानं साठ हजार कुटुंब, एका कुटुंबामध्ये साधारणतः चार लोक धरली आपण तर साधारणतः एक अडीच एक लाख लोकांच्या पोटावरती याचा गंडांतर येणार आहे असा विषय आता हे आहे. आणि स्मार्ट मीटरच्या माध्यमातून जे काही ग्राहकाची लूट होईल तो लूट हा विषय वेगळा आहे. ग्राहक म्हणून सुद्धा आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि एम एस ई बी workers संघटना म्हणून सुद्धा आम्ही या चळवळीमध्ये आम्ही सोबत आहोत त्यांच्या. धन्यवाद.
या शासनाच्या निर्णयामुळे जे मीटर रिडिंग घेणारे आणि बिलं वाटणारे राज्यातील साठ हजार कर्मचारी देशोधडीला लागणार आहेत आणि त्याचबरोबर ग्राहकांनाही याचा मोठा भुर्दंड सहन करावा लागणार आहे आणि याला विरोध म्हणून आजचं हे आंदोलन असल्याचं या निमित्तानं आंदोलकांनी सांगितलेलं आहे. आणि हा निर्णय शासनाने लवकरात लवकर मागे घ्यावा, अन्यथा इथून पुढच्या काळामध्येही या विरोधात तीव्र आंदोलन उभारण्याचा इशाराही या निमित्तानं देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी Sangli.